आज बनवते पालकची कतली. त्याच्यासाठी ना मी ही डाळ 1 तास अगोदर भिजवून ठेवली होती. बघा डाळ छान भिजलेली आहे. मुगाची डाळ घेतली. मुगाच्या डाळीऐवजी जर आपण उडदाची डाळ घेतली ना तर तिची टेस्ट आणखीन खूप सुंदर लागते, पण कोणाला पचत नाही, त्याच्यामुळे आम्ही मुगाची डाळ घेतली आहे. इकडे घेतला आहे पालक. पालक छान धुवून घेतलेला आहे. शेंगदाणे घेतले. इकडे लसूण आणि मिरची टेचून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ, थोडंसं हिंग, हळद आणि घरगुती मसाला घेतला आहे. अगोदर आहे ना पालक छान बारीक कापून घेते. बघा पालक छान कापून झालेला आहे. पालक आहे ना मी कुकरमध्ये काढून घेते अगोदर. डाळ जी भिजवलेली होती ती डाळ टाकते. शेंगदाणे घेतले होते ते शेंगदाणे टाकते. लसूण आणि मिरची टेचून घेतली होती ती थोडीशी टाकते, थोडीशी फोडणीला ठेवून देते. हिंग, हळद, घरगुती मसाला आणि चवीनुसार मीठ. जितकं पाणी पाहिजे ना तितकं आपल्याला पाणी टाकायचं आहे. थोडंसं तेल टाकते. त्यात आपल्याला छान मिक्स करून कुकर गॅसवरती ठेवायचं आहे. झाकण लावून आहे ना 3 ते 4 शिट्या करून घेते. मग आपला कुकर छान थंड झालेला आहे. आमच्याकडे ना हिला कतली म्हणतात. खाण्यासाठी जबरदस्त लागते. थोडंसं आहे ना छान घाटून घेते. तुमच्याकडे रवी असेल तर रवीने छान घुसळून घ्या.
मी आहे ना कुकरमधून कढईमध्ये काढून घेते, कारण जेव्हा मी आज दगडाची फोडणी देणार आहे, फोडणी उडू नये म्हणून मी अगोदरच याच्यात काढून घेते. बघा छान तापत ठेवलाय, आज दगडाची फोडणी देते. लसूणनी मिरची टेचून घेतली होती, ते थोडंसं ठेवलं होतं, थोडीशी एक्स्ट्रा लसूण टेचून घेतलेली आहे. इकडे लाल मिरच्या घेतल्यात आणि थोडासा कढीपत्ता आणि थोडंसं हिंग टाकणार. फोडणी देण्यासाठी आहे ना कतली अगोदर आपल्याला गॅसवर गरम करून घ्यायची आहे, म्हणजे उकळवून द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये ती आपल्याला फोडणी द्यायची आहे. बघा आपला दगड आहे ना, म्हणजे ही आमच्याकडे टिकरी म्हणतात हिला, तर छान गरम झालेला आहे, लाल झालेला आहे. त्याच्यावर लसूण ठेवतेय, लाल मिरची, तेल टाकते, थोडंसं हिंग आणि आता हा दगड आहे ना मी याच्यात बघा किती जबरदस्त फोडणी बसलेली आहे. बघा कमी तेलात कमी वेळात आणि झटपट होणारी ही पालकची कतली, म्हणजे आमच्या भागामध्ये हिला कतली म्हणतात. बघा छान तयार झालेली आहे. गॅस बंद करते आणि 2 मिनिटं आहे ना ठेवून देते. आतमध्ये बघा टाकलेली ठिकरी सुद्धा आहे. बघा आपली कतली जबरदस्त तयार झालेली आहे. गरम गरम कतली आणि पोळ्या. आणि गरम गरम पोळ्या. मित्रांनो, असा एक आमटीचा प्रकार, पालक टाकून बनवलेली ही कतली, ही recipe तुम्हाला कशी वाटली आणि आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि तुमच्या घरी सुद्धा ही कतली बनवून बघा, तुम्हाला सुद्धा प्रचंड आवडेल. गॅरंटीने सांगते, मुलं सुद्धा आवडीने अशी पालक आणि मुगाची कतली आवडीने खातील. Thank you.